ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
जे चाललंय ते चालू द्या, हालचाल केली तर तुमचाही मुंडे, कोकाटे, खोतकर आणि शिरसाट होईल. राज्यातील सत्ताधारी महायुतीतील कुरघोड्या सातत्याने समोर येत आहेत. विरोधकांपेक्षा अधिक महायुतीतील मित्रपक्षच एकमेकांना अडचणीत आणत आहेत. विरोधकांचं संख्याबळ कमी असल्यामुळं सत्ताधारी आपल्याच धुंदीत. धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे, अर्जुन खोतकर आणि आता सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचा नंबर लागला. दोन्ही मित्रपक्षांना जास्त हालचाल करू न देण्यात, आपल्या आपल्या नियंत्रणात ठेवण्यात भाजपला अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मोठं यश आल्याचं दिसून येतं. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून या कुरघोड्या सुरू. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. यातील आरोपी हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत. त्यामुळे भाजपचे आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात रान पेटवलं. सरपंच संतोष देशमुख यांना किती अमानुषपणे मारहाण करण्यात आली याची छायाचित्रे, व्हिडिओ समोर आल्यानंतर उशिरा का होईना मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. धनंजय मुंडे हे मित्रपक्षाचे असून आमदार धस यांनी घेतलेल्या भूमिकेवर आश्चर्य व्यक्त करण्यात आलं. मित्रपक्ष असला तरी आपण गुन्ह्यांवर पांघरून घालणार नाही, न्यायाची भूमिका घेणार असा संदेश भाजपनं या प्रकरणाद्वारे दिला होता. त्या प्रकरणात सर्वाधिक नुकसान राष्ट्रवादी काँग्रेसचं झालं. आमदार धस यांची राज्यभरात ओळख झाली. विशेष म्हणजे अगदी पहिल्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड हेही धनंजय मुंडे यांच्या विरोधात आक्रमक झाले होते. मात्र फुटेज आमदार धस यांना मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनाही असंच खिंडीत गाठण्यात आलं होतं. आधी कोर्टातील शिक्षेमुळे त्यांच्या आमदारकीवर टांगती तलवार होती, पण वरच्या कोर्टात अपील करून त्यांनी शिक्षेला स्थगिती मिळवली. त्यानंतर त्यांनी काही वादग्रस्त विधाने केली, जी अजूनही सुरूच आहेत. पण मध्यंतरी कोकाटे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागतो की काय असं वातावरण देखील निर्माण झालं होतं, मात्र ते बचावले. लाडकी बहीण योजनेसाठी सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवण्यात आला. त्यामुळे या खात्याचे मंत्री शिरसाट आक्रमक झाले होते. त्यांनी उघडपणे नाराजी व्यक्त करत अजितदादा पवार यांच्या अर्थ खात्यावर टीका केली होती. मंत्री शिरसाट यांनी नाराजी व्यक्त करून एक महिना व्हायच्या आतच त्यांच्या मुलाचं प्रकरण पद्धतशीरपणे बाहेर काढलं. एका महिलेने त्यांच्या मुलाला कायदेशीर नोटीस पाठवली. 2-3 दिवस या प्रकरणाची चर्चा झाली. नंतर महिलेनेच माघार घेतली. आता शिरसाट यांचं आणखी प्रकरण बाहेर काढण्यात आलं. जवळपास 150 कोटी रुपये किंमत असलेले छत्रपती संभाजीनगर येथील एक हॉटेल शिरसाट यांनी 64 कोटी रुपयांना खरेदी केल्याचा आरोप केला जात आहे. यावरून शिरसाट यांना घेरण्याच्या घेरण्याची व्यूहरचना आखण्यात आल्याचं देखील दिसत आहे. संजय शिरसाट यांनी यापुढे आणखी कोंडी केली जाईल असं राजकीय क्षेत्रातील काही जाणकारांना वाटत आहे. सत्ताधारी शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांचं प्रकरण ताजच आहे. ते विधिमंडळ अंदाज समितीचे सदस्य. धुळे येथे त्यांच्या स्वीय सहाय्यकाच्या शासकीय विश्रामगृहातील कक्षात मोठं घबाड सापडलं. विधिमंडळ अंदाज समितीचा धुळे दौरा होता. या समितीकडून त्या जिल्ह्यातील कामांची पाहणी परीक्षण केलं जाणार होतं. त्यातच खोतकर यांच्या स्वीय सहाय्यकाच्या कक्षात कोट्यवधी रुपये असल्याचा आरोप अनिल गोटे यांनी केला. यामुळे यंत्रणेला स्वीय सहाय्यकाच्या कक्षाची तपासणी करावी लागली. मशीन आणून नोटा मोजाव्या लागला. 1 कोटी 84 लाख रुपयांची रोकड येथे आढळली. यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बॅकफूटवर गेले. संजय शिरसाट प्रकरणातही शिंदेंना बॅकफूटवर जावं लागलं होतं. भाजपने 2029 साठी काही वेगळे विचार म्हणजे स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला असावा का, अशी शंका या घडामोडींवरून येते. मित्र पक्षातील मंत्र्यांवरच अनियमिततेचे आरोप होत आहेत. त्यांची सातत्याने कोंडी केली जात आहे. सध्या अजितदादा पवार हे देवेंद्र फडणवीस यांच्या अधिक जवळ असल्याचं सांगितलं जात आहे. असं असलं तरी अजितदादांची कोंडी करण्याची संधी सोडली जात नाही. शिवसेना व भाजपमधील शीतयुद्ध तर उघडपणे सुरू आहे. शिंदे यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली नसती तर भाजप सत्तेत आला नसता. भाजप सोबत नसता तर शिंदे मुख्यमंत्री झाले नसते, असे दोन्ही बाजूंनी आधीच बोललं जातं. जे चाललंय ते चालू द्या अशी मोठ्या भावाची भूमिका दिसत आहे. एका लहान भावाने ही भूमिका जवळपास मान्य केल्याचं दिसतं. मात्र अन्य एक लहान भाऊ म्हणजे शिवसेना हे सहजासहजी मान्य करायला तयार असल्याचं दिसत नाही. त्यातूनच शिवसेना आणि भाजपमध्ये सातत्याने खटके उडत आहेत. पण कुरघोड्या होत राहतील, पण लोकांच्या समस्यांचं काय? लोकांची प्रचंड बहुमत दिले ते यासाठीच का, असा प्रश्न विचारण्याचं धाडसही विरोधक हरवून बसले आहेत असंही दिसत आहे. आणि अशाच राजकीय घडामोडी पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.